नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत होय. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. तसे या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात. सुवासिनींना बोलून सुगड्याचे वाण देतात व हळदी कुंकूचे आयोजन करतात. तसे लग्न झालेल्या जोडप्यांचे देखील पहिली संक्रांत खूप थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नव्या नवरीचे या दिवशी खण नारळाने ओटी भरण्यात येते. तसे सासू आपल्या नव्या सुनेला काळी साडी भेट देते. तसे पाहायला गेले तर काळी साडी ओटीमध्ये देत नाही, पण संक्रांतीला काळ्या काळ्या साडीचे खूप विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीला या वर्षातून एकदा येणारा सण आहे. या दिवशी सर्वजण मग एकमेकांना तिळगुळ देतात. तर ही पवित्र अशी मकर संक्रांत कशी साजरी करावी, तसेच पूजेला लागणारे साहित्य कोणते, पूजेचे महत्त्व हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. मकर संक्रांतीला पूजेला लागणारे साहित्य: समई, तेल, वात, काडेपेटी, उदबत्ती, निरंजन, धूप, फुलवात, पाट, हळद, हळदी कुंकू, अक्षदा, लाल रंगाचा कपडा, रांगोळी, फुलाचा हार, फुले, अत्तर, गजरा, तांदूळ, 5 सुगडे, मातीचे लहान सुगडे असावेत, हरभरा, मटार, शेंगा, कापूस, गाजर, ऊस, तिळगुळ, शेंगदाणे, कच्ची खिचडी, डाळ आणि तांदूळ, बोर, गव्हाच्या ओंब्या. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची? मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. तसे या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून केसात गजरा माळून अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे. आता सर्वात आधी घरातील देवांची पूजा करून घ्यावी. तसे तुम्ही जिथे सुगड्याची पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी, म्हणजे केर काढून तेथे ओल्या कपड्याने पुसून घ्यावे. आता तेथे पाट मांडून लाल कपडा घालावा. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून समई लावावी. उदबत्ती लावून घ्यावी. आता सुगड्यांना हळदी कुंकवाचे बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगड्यांमध्ये गाजर, बोरे, उसाची परे, मटार, शेंगदाणा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. असे 5 सुगड तयार करून घ्यावे. तसे पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगड ठेवावे. आता सुगड यांना हळदी कुंकू अर्पण करून स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावावे. तसेच अक्षदा अर्पण करावे. हार फुले अर्पण करावे. तिळगुळाचा लाडू किंवा हलव्याचा किंवा तिळाच्या वडीचा नैवेद्य दाखवावा.
अशा प्रकारे तुम्ही सुगड पूजा करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कशी साजरी करायची?
निरांजन तयार करून ओवाळावे.
या दिवशी संध्याकाळी सुवासिनींना घरी बोलावून हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि भेटवस्तू नंतर सुवासिनींना वाण वसा घ्यावा.
मनोभावाने नमस्कार करावा. आता त्यातून एक सुगड देवासमोर, एक सुगड तुळशीपाशी वाटावी. पहिल्या वर्षी नव्या नवरीने मात्र सुवासिनींना हळदी कुंकू किंवा कुंकवाची डब्बी वाटावी.
घरातील सर्व थोर मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा.
त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला आवडत असलेल्या वस्तूंचे वाण देऊ शकतात.
पूजेचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजेचे महत्त्व खूप मानले जाते.
मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो.
तसे या दिवशी काळे वस्त्र परिधान केले जाते.
खमंग तिळाची चटणी या दरम्यान हळदी कुंकू समारंभ करू शकतात, दानधर्म करू शकतात. तसे नव्या नवरीने काळी साडी परिधान करून हलव्याचे दागिने घालावे, म्हणजेच हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करावा, असे अनेक वर्षापासून परंपरा आहे. अशा प्रकारे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा आणि नवीन नवरीचा हळदी कुंकू वगैरे असे करू शकता. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सुगड पूजनाची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अशीच नवीन नवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.